ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नुकत्याच दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा निकाल जाहीर झाला. या निकालामध्ये बच्छाव क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवले. याच विषयाचा औचित्य साधून बच्छाव क्लासेस यांच्या वतीनं परशुराम साईखेडकर नाट्यगृह येथे नऊ जूनला चार वाजता या यशस्वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ आयोजित करण्यात आला होता. बच्छाव क्लासेसनं उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम ठेवली असून इंग्रजी, गणित, संस्कृत आणि इतर सर्व विषयांमध्ये बच्छाव क्लासेसच्या शाखेतील विद्यार्थ्यांनी शंभरपैकी शंभर गुण मिळवून बच्छाव क्लासेसचे आणि आपल्या शाळेचं नाव उज्ज्वल केले. दीडशेहून अधिक विद्यार्थ्यांना यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते गौरविण्यात आले. यामध्ये नव्याण्णव टक्के, पंच्याण्णव टक्के, नव्वद टक्के, ऐंशी टक्के आणि पंच्याहत्तर टक्के आलेल्या सर्व गटातील विद्यार्थ्यांचा यावेळी गुणगौरव आणि सत्कार समारंभ संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य डॉक्टर किशोर पवार हे होते, तर बच्छाव क्लासेसचे माजी विद्यार्थी, I A S दोन हजार चोवीस बॅचचे अधिकारी सूरज निकम आणि नांदगाव येथे कार्यरत असलेले कर आणि प्रशासकीय अधिकारी राहुल कुटे आणि सौ कुटे, बच्छाव क्लासेसचे संचालक डी के बच्छाव सर, कमलेश बच्छाव आणि इतर प्रमुख मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सरस्वती मातेचं पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. तसेच बच्छाव क्लासेस यांच्या वतीनं प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. बच्छाव क्लासेसच्या सर्व गुरुजनांचा आणि कर्मचारी वर्गाचा देखील सत्कार यावेळी संपन्न झाला.
बच्छाव क्लासेसचे संचालक दत्तात्रय बच्छाव सरांनी प्रास्ताविक केले.
मित्रांनो, आपला क्लास एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीला मी पहिल्यांदा सुरू केला. तसा हातात खडू धरला होता पंच्याऐंशीला, पण क्लास सुरू झाला तो अठ्ठ्याऐंशीला. नाशिक रोड परिसरात रोपटं लावलं आणि आज तुम्ही सगळेजण पाहताय नाशिकमध्ये आपल्या चार शाखा आहेत, मालेगावला पाचवी शाखा आहे, सटाण्याजवळ आपलं Parth Universal English Medium School म्हणून एक कॉपीलेस स्कूल आहे जिथे मी कॉपी होऊ देत नाही. तर आपलं स्कूल पण आहे, कुठलं? बच्छाव क्लासेसचंच. ह्याच क्लासेसमधनं बच्चे लोक रियाज सय्यद दोन हजार एकोणावीसच्या बॅचला हा यू पी एस सी झाला आहे. आज झारखंडमध्ये तो I S officer आहे. सूरज निकम समोरच आहेत. पूनम आहिरे जी मागच्या वर्षी मुलींमध्ये तिसरी आली होती, जी आज पुण्यामध्ये काय आहे, डेप्युटी कलेक्टर म्हणून तिचं पोस्टिंग आहे, पूनम आहिरे.
Ajinkya Kulkarni I I T झालेला पोरगा आहे, नाशिकमध्येच आहे. कुणाल बच्छाव, उन्नती गोरे या हे लोक अमेरिकेमध्ये आहेत. उन्नती गोरेचं पॅकेज तीन कोटीचं आहे हे मी तुम्हाला अनेक वेळा सांगितलं. कुणाल बच्छावचं पॅकेज अडीच कोटीचं आहे, कळवणचा पोरगा आहे आपला, हेही तुम्हाला अनेक वेळा सांगितलं मी. नाशिकमध्ये एम डी डॉक्टर्स आपले विद्यार्थी आहेत. मानवता क्युरीला गेला डॉक्टर समाधान पवार आहेत. गंगापूर रोडवर गेला डॉक्टर रुपम रुपम चित्ते एम डी आहेत, एम डी स्किन आणि डर्मेटॉलॉजिस्ट आहेत. डॉक्टर रत्नाकर रत्नाकर पगारे आहेत. आपलं ब्रेनचं डॉक्टर वराडेंचं हॉस्पिटल कोणतं? सोपान. सोपानमध्ये त्यांच्यानंतर जे बघतात डॉक्टर वनश्री माने, त्यासुद्धा माझ्या विद्यार्थिनी आहेत. त्यानंतर जे समाधान मिळतं ना ते खूप आहे माझ्यासाठी.
तसेच यावेळी प्रमुख पाहुण्यांनी देखील विद्यार्थ्यांना पुढील करिअरसाठी कोणकोणत्या संधी उपलब्ध आहेत आणि त्यांचे कशाप्रकारे आपण सामोरे जावो आणि अडचणी येणार असतील तर त्या अडचणींवर कशी मात करावी या संदर्भात प्रमुख पाहुण्यांनी भविष्यातील प्रगतीसाठी सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
जाहीर झालेल्या लोकसेवा आयोग परीक्षेत, यू पी एस सी परीक्षेत सोळा जुलै सोळा एप्रिलला निकाल लागला. त्यात सातशे सहा रँक मिळवून मी उत्तीर्ण झालो. प्रथमतः उपस्थित सर्व महोदय आणि पालकवर्ग तसेच विद्यार्थी आणि सगळे यशवंत विद्यार्थी विद्यार्थिनी यांचा मी धन्यवाद मानतो की तुम्ही मला इथे सत्काराचा मान दिला आणि एक बोलण्याची ऑपॉर्च्युनिटी दिली. तर सर्वप्रथम हे सगळं विद्यार्थी आणि पालकांचे मनोगत ऐकता ऐकता मलाही आमचे आणि सरांनी आम्ही तेच डिस्कस करत होतो की आम्हाला आमचे दहावीचे दिवस आठवले. मी पण दोन हजार दहा अकराला बच्छाव क्लास जेलरोड शाखेचा विद्यार्थी होतो. सकाळी पहाटे सहा वाजता सायकलवर भर थंडीत जायचं आणि तिथे तर एक सांगायचं असं की मी पण असाच एका पारितोषिका समारंभात बसलेलो. त्याच पुरुषोत्तमच्या प्रथेप्रमाणे आम्ही शेवटीच बसलेलो लास्टला आणि तिथेच आमचं मजा म्हणून आम्ही एक एकदम एन्जॉय केलेला हा कार्यक्रम. सेकंड थिंग म्हणजे पहिलं लेक्चर मला आठवतं, मी कुठे सरांना इथे बोललो की मी फर्स्ट लेक्चर बसलेलो सर बच्छाव सरांच्या लेक्चरला आणि सरांनी शिकवता शिकवता अचानक एका मुलीला प्रश्न विचारला जॉमेट्री खास करून, आणि तिला ते उत्तर नाही आल्यामुळे झापलं होतं फार की मी अचानक कोणालाही काहीही प्रश्न विचारू शकतो. त्यानंतर मी खरं प्रत्येक नोट्स काढायला लागलो, की रिवाईज करायला लागलो आणि एक अटेंटिव्ह विद्यार्थी म्हणून एक कुठल्याही बेंचवर बसलेला असला तर एक अटेंटिव्हपणे मी लक्ष द्यायचो. म्हणजे तिथपर्यंत जॉमेट्रीचा सिलेबस असतो कोणतीही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम म्हटलं तरी, आणि बेसिक कन्सेप्ट आपल्याला लागत असतात, तर हे तिथूनच आपले बेसिक कन्सेप्ट क्लिअर होतात. नंतर मी सांगायचं म्हणेन की माझ्याबद्दल थोडक्यात सांगायचं तर मी देवळा तालुक्यातील वाखारवाडी या गावातला आहे. माझ्या गावातला U P S C pass झालेला मी प्रथमच असेल.
कळवणला एक छोट्या शाळेत एक पहिली दुसरीपर्यंत शिक्षण झालं. तिसरी ते पाचवी नवीन मराठी शाळा आहे नाशिक रोडला, तिथे शिक्षण झालं. त्यानंतर पाचवीला पुरुषोत्तम इंग्लिश मीडियम स्कूल. तर नंतर ग्रॅज्युएशन अकरावी बारावी बिटको कॉलेज, ग्रॅज्युएशनला M I T college of engineering Pune कोथरूडला. तर तिथे मी मेकॅनिकल बी मेकॅनिकलमधून एक डिग्री मिळवली. सांगायचं असं झालं, त्यानंतर यू पी एस सीचा प्रवास सुरू झाला. यू पी एस सीचा प्रवास सुरू झाला, त्याचा खरा प्रवास माझा शाळेतच सुरू झाला होता. शाळेत जसं आदर्श विद्यार्थी म्हणून एक पुरस्कार मिळाला होता, तेव्हा आम्हाला एक फाईल बनवावी लागायची.
सर्वांना नमस्कार. माझं नाव राहुल कुटे, कर व प्रशासकीय अधिकारी म्हणून मी नांदगाव नगर परिषद येथे कार्यरत आहे. आज तसं मी बोलताना कधी घाबरलो नाही. आजही आमच्या नगर परिषदेमध्ये मोठे मोठे कार्यक्रम होत असतात, राजकीय मान्यवर, मोठे मोठ्या क्षेत्रातले व्यक्ती यांच्यासमोर बोलतानाही मी कधी घाबरत नाही. पण आज बच्छाव सरांसमोर बोलताना मला पुन्हा एकदा दहावीची आठवण झाली. दोन हजार दहा दोन हजार दहाला मी दहावीला होतो. मी नववीला असताना बच्छाव क्लासमध्ये ॲडमिशन घेतलं होतं आणि मुळात मी ग्रामीण भागातला, साईखेडा माझं गाव आहे, निफाड तालुका. आणि माझे वडील चौथीत शिकलेले होते आणि वडिलांना शिक्षणाविषयी फार काही माहिती नसायचं. माझं आठवीपर्यंत शिक्षण झालं माझ्या आत्याकडे, प्रवतनगरला असायच्या माझ्या आत्या मामा समोर आले, त्यांनी मला तिथे आठवीपर्यंत घडवलं. आणि आठवीला गेल्याच्यानंतर सेम इंग्लिश काय असतं ते आम्हाला तेव्हा कळालं की सेम इंग्लिश नावाचा प्रकार असतो तो की ज्याला इंग्लिश नाही घेता आलं त्याने सेम इंग्लिश घ्यायला पाहिजे. मग आठवीला असताना आम्ही सेम इंग्लिश घेतलं आणि सर्वच टर्म माझ्यासाठी नव्या होत्या. म्हणजे मी मराठी मीडियममध्ये अभ्यास करायचो त्यावेळेला, पण सेम इंग्लिशमध्ये ज्या टर्म्स होत्या त्या फारच मला डिफिकल्ट जात होत्या. आणि पहिल्या मी रचना विद्यालयामध्ये होतो नाशिकला, श्रवणपूर रोडला. तर स सेम इंग्लिश घेतल्यानंतर माझ्या पहिल्याच टेस्टला माझा रिझल्ट अतिशय वाईट आला सायन्समध्ये आणि मॅथ्समध्ये. त्या टर्म्स आणि इंग्लिशमध्ये सगळ्या गोष्टी असल्यामुळे त्या मी समजू शकलो नाही. मग मी जेमतेम आठवी दुसऱ्या क्लासमध्ये पास केली, थोडे बरे टक्के आले त्यावेळी त्या वर्षी. मग नववीला ठरवलं, पप्पांनी सांगितलं तुला जे पाहिजे तो क्लास लाव, माझं काही म्हणणं नाही. मग मी बच्छाव क्लासेसमध्ये इन्क्वायरी केली बाय my own, मी स्वतः चौकशी करायचो आणि मला सरांचं बोलणं खूप प्रभावी वाटलं. आणि आमचे डांगळे सर, माझ्या वडिलांचे मित्र, आमच्या गावाकडचेच होते, त्यांनी सांगितलं की तुम्ही इथे या बच्छाव सर तुमचं सगळं क्लिअर करतील, काही अडचण नाही. मग मी नववीला बच्छाव क्लासेसमध्ये ॲडमिशन घेतलं.
काम ऐसे करो कि पहचान बन जाए.
काम ऐसे करो कि पहचान बन जाए, कदम ऐसे चलो कि वो निशान बन जाए, कदम ऐसे चलो कि वो निशान बन जाए. अरे जिंदगी तो सब लोग जीते हैं, जिंदगी तो सब लोग जीते हैं, जिंदगी ऐसे जीवो कि वो एक मिसाल बन जाए, एक मिसाल बन जाए, एक मिसाल बन जाए. हे एक उत्तम उदाहरण आहे. कितीतरी विद्यार्थी त्यांनी घडवले, कितीतरी अगदी खालच्या थरापासून वरच्या थरापर्यंत नेण्याचं काम त्यांनी केलं आणि अत्यंत गुणवंत विद्यार्थी घडवले. मला वाटतं याच्यासारखी कुठलीच सेवा नाही. आणि म्हणून मघा त्यांनी म्हटलं होतं, आणि मी तर नेहमीच म्हणतो की आम्ही शिक्षक कुबेर नावाचा कोणी वर देव आहे त्याच्यापेक्षाही श्रीमंत आहोत, टाटा बिर्लांपेक्षाही श्रीमंत आहोत. कारण यांच्याजवळ जो पैसा आहे त्यांना चोर दरोडेखोरांची भीती आहे, पण आमच्याजवळ जी संपत्ती आहे ती विद्यार्थ्यांच्या रूपाने, या संपत्तीला कोणाचीच भीती नाही, ही कधीही चोरली जाऊ शकत नाही. हे सदैव आमचे आणि त्यामुळेच आम्ही सदाबहार आहोत. Now I am seventy four.
तसेच विद्यार्थ्यांना बच्छाव क्लासेसच्या वतीनं प्रथम, द्वितीय आणि तृतीय अशा सर्व विभागातील वीस विद्यार्थ्यांना बच्छाव क्लासेसच्या वतीनं रोख स्वरूपाचं बक्षीस देण्यात आले. या प्रसंगी विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बच्छाव क्लासेसमध्ये आपल्या अभ्यासाचा कसा सराव करून घेतला आणि विद्यार्थ्यांना जे हे घवघवीत यश मिळाले आहे बच्छाव क्लासेसच्या मार्गदर्शनामुळेच, असं यावेळी विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी बच्छाव क्लासेसच्या सर्व शिक्षकांचे आभार मानत क्लासेसचे तोंड भरून कौतुक केले.